जगत्पदे क्रियमाणां मया पूजां ग्रहाण सुरसत्तम श्री सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नानारत्न समायुक्त मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवगे देशांतरा पाठवी हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी वक्रतुंड महागणपती देवताभ्यः प्रीयताम्. उत्तरे निर्माल्यं विसृज्य अभिषेकं कुर्यात्.
सर, काय गणपतीची आज स्थापना केली, गणपतीकडं काय साकडं मागितलं?
दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीची स्थापना आमच्या घरात करतो आणि आज विशेषतः नांदेडमध्ये गणेश उत्सव आम्ही साजरा करत आहोत. गणपतीचं आगमन झालं आहे, थाटामाटात तिथे स्थापना झालेली आहे, गणपतीची पूजाही झालेली आहे आणि एक आनंदाच्या वातावरणामध्ये हा गणेशोत्सव आता जागतिक झालेला आहे. देशाभरातच नव्हे तर जागतिक पातळीवर आज सर्वत्र जिथे जिथे मराठी माणसं आहेत, जिथे जिथे भारतीय लोकं आहेत ते गणपती मोठ्या उत्साहामध्ये अमेरिकेपासून ते संपूर्ण देशामध्ये गणपतीचं आज आगमन झालं आहे आणि पूजा अर्चा सुरू आहे. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता म्हणून गणपतीकडे आपण पाहतो, गणपतीची पूजा अर्चा करतो. भक्तिभावाने आपल्या सर्व मनातल्या इच्छा साकार होतील, पूर्ण होतील अशा प्रकारची आपण गणपतीजवळ प्रार्थना करतो. तसंच माझ्याही घरामध्ये आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे. माझ्या पत्नी, माझ्या दोन्ही मुली मिळून आम्ही सकाळीच स्थापना केली, पूजा अर्चा केली आणि आज या ठिकाणी आम्ही नांदेडमध्ये आहोत. तर आम्हाला आनंद आहे की बाप्पा आज आमच्या घरी आलेले आहेत. आम्हा सर्वांची इच्छा आहे की सुखासमाधानाने हे पुढचे 10 दिवस गणपतीची पूजा अर्चेमध्ये भक्तिभावाने आम्हाला हा उत्सव साजरा करता यावा अशीच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. जी इच्छा आम्ही व्यक्त केलेली आहे गणपतीकडे की जागतिक शांतता निर्माण झाली पाहिजे. जगामध्ये कुठे ना कुठे युद्ध सुरू आहेत, जीवितहानी, निष्पाप लोकांची हानी होत आहे, जीवितहानी होत आहे आणि एक वातावरण फार दूषित झालेलं आहे आणि त्यामुळे जागतिक शांतता जगामध्ये निर्माण व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना आम्हा सर्वांची आहे. आणि विशेषतः महाराष्ट्राचं किंवा देशाचं जर बोलायचं झालं तर देशामध्ये सुद्धा सामाजिक विषमता दूर करून एक एकोप्याचं वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ईश्वराने आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा. सद्बुद्धी आहेच, पण ती अधिक त्याच्यामध्ये ईश्वराच्या आशीर्वादाने एक सामाजिक जे एकोप्याचं वातावरण पाहिजे. ते वातावरण निर्माण करण्याकरता, एक सलोख्याचं वातावरण निर्माण करण्याकरता सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि एक सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये या देशाची प्रगती जोमाने भारत देश म्हणून आपण नेहमी विचार करतो. आमचा देश पुढे गेला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे आणि एकमेकांविषयी चांगल्या वातावरणामध्ये पुढचं आम्हा सर्वांचं जीवन आपल्याला हे करता आलं पाहिजे, अशा प्रकारची आम्हा सर्वांची मानसिकता आहे.